प्रभाग क्रमांक एकच्या या आजच्या प्रचार फेरीमध्ये आपल्या सर्वांमध्ये
दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी औसा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या महाविकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक एक मधील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंजुषाताई माडजे व नगरसेवक पदाचे उमेदवार किरण गायकवाड, संगीता पुंड यांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने फुलेनगर औसा या ठिकाणी उपस्थित होते. फुलेनगर औसा कमान या ठिकाणी ओमराजे निंबाळकर खासदार धाराशिव यांच्या हस्ते व महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते श्रीफळ नारळ वाहून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. पहा सविस्तर माहिती India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.
ताई रुपेश माडजे तथा प्रभाग क्रमांक तथा प्रभाग क्रमांक एक मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पंजाच्या चिन्हावर उभे असलेले किरण गायकवाड, भगिनी संगीताताई परमेश्वर पुंड यांच्या प्रचारासाठी ओमदादा इथं आलेले आहेत. आपण सर्वांनी फेरी काढली आहे. मी माझ्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो की महाविकास आघाडीच्या या सर्व उमेदवारांना आपण विजयी करावं. ओमदादा थोडक्यात आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
या निवडणुकीसाठी येणाऱ्या दोन डिसेंबरला आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सगळ्यात महत्वाचा संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिलाय तो म्हणजे मताचा अधिकार. कारण इथं झोपडीत राहणाऱ्या माणसाच्या मताची किंमत पण एकच आहे आणि मुंबईतल्या अँटिलिया बंगल्यात राहणाऱ्या अंबानीच्या सुद्धा मताची किंमत एकच आहे. या मताच्या समानतेच्या अधिकाराची अंमलबजावणी आपल्याला येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी करायची आहे. आणि या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आमच्या भगिनी ॲडव्होकेट मंजुषाताई रुपेश माळजे, त्याचबरोबर आपल्या या प्रभागामध्ये ज्यांना आपल्याला निवडून द्यायचंय मंजुषाताई माळजेंचं चिन्ह आहे मशाल आणि आपल्या प्रभागामध्ये त्या ठिकाणी उमेदवारी लढवणाऱ्या आपल्या भगिनी संगीता परमेश्वरजी पुंड यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा. दुसरे उमेदवार किरण विजयजी गायकवाड त्यांचं सुद्धा चिन्ह आहे हाताचा पंजा. या तीन उमेदवारांना आपल्याला प्रभागाच्या माध्यमातून मतदान करायचंय. तर आपल्याला विनंती आहे की आम्ही सुद्धा तुमच्यापैकीच एक असणार आहे.
सर्वसामान्य माणसाची व्यथा, सर्वसामान्य माणसाच्या अडचणी जाणणारे उमेदवार त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या समक्ष दिलेले आहेत. माझी विनंती आहे, आता मला एक जण चालक सांगत होते की आमचे उमेदवार सुद्धा झोपडीत राहणारेच आहेत. काही झोपडीत राहणं म्हणजे काही कमीपणा नाही, उलट झोपडीत राहणाऱ्या माणसाला झोपडीत राहणाऱ्या दुसऱ्या माणसाची व्यथा आणि अडचण समजू शकते आणि त्याच्या अडचणी, त्याची तळमळ मला वाटतं तुमच्या इतकी दुसरा कुठलाही उमेदवार त्या ठिकाणी समजून घेऊ शकणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या दोन डिसेंबरच्या मतदानाच्या रूपानं या ठिकाणी आपण एक नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी वकील असणाऱ्या आमच्या भगिनी मंजुषाताई उभे आहेत आणि खाली नगरसेवक पदासाठी आपल्या पुंडताई आणि आपले कांबळे साहेब त्या ठिकाणी
कांबळे साहेब रात्रीतून गेले साहेब.
ते थांबा जरा, तपास आहे.